ही माया ममता सोड आता, हा संसार सारा सोड आता.
ही वाट पाहतो स्वामी सखा, तुझी वाट पाहतो स्वामी सखा, तुझ्याशी नाते जोड आता.
ही माया ममता सोड आता, हा संसार सारा सोड आता. ही माया ममता सोड आता, हा संसार सारा सोड आता.
बंधूंनो, आपण सगळे संसार अनेक जन्मामध्ये ज्ञान दिलं, अनेक युगामध्ये, अनेक सृष्टीमध्ये भगवंत ज्ञान देत आलेला आहे. नाही रे नाही कुणाचे कोणी, हे सुद्धा आपण सर्व ऐकले. आपल्या हातापायामध्ये जोपर्यंत ताकद आहे तोपर्यंत प्रपंच असेल, संसार असेल आपला आहे. संसार दुःखरूप आहे, पापमूळ आहे, अनित्य आहे. हे भगवंताने आपल्याला अनेक वेळा अनेक सूत्रामध्ये सांगितल्यानंतर सुद्धा आपण मोहमायामध्ये गुरफटून गेलेलो आहोत. पण हा संसार करत असतानाही आपल्याला संसाराची व्यवस्थित विल्हेवाट लावून सर्व कारभार आपल्या मुलांच्या हाती सोपून सुद्धा आपल्याला परमेश्वर प्राप्त करता येतो. म्हणून आपल्याला छप्पनीची अवधी दिलेली आहे, त्यासाठी आपल्याला परमेश्वर जवळ करायचा आहे. राधाबाई.